आणि विद्यमान आमदाराने बाबा आता आम्ही 3 दिवसाला ऐकवतोय 2700 कोटी 2700 कोटी निधी आणला, पण कुठे गेला? 12 वाड्याचा त्यांनी विकास केला आहे, 17 गावात काय आणले?
कशी परिस्थिती होती इथली?
आणि निकी बेकार.
बर.
हां.
गाड्या वगैरे जायला काय पर?
अहो गाड्यानं बाळाची बाय पंढरपूर सोन यायला लागत नाही, हाबड्यानं इथंच डिलिव्हरी होत होती.
अरे बर, एवढी गंभीर परिस्थिती होती?
हां. अहो डबरीच होती मांड्याची, तर काय घालायची आहे काय?
बर,
हां, हे कामदारनं आमदारनं चांगलं केलं.
चांगलं केलंय.
होय, अगदी काळजीसुद्धा करायची गरज नाही.
बर बर बर
आणि मतदाना दिवशी तेवढं मला सूचना करा, हात वर करून मतदान करतो.
बर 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 म्हणजे एवढं.
हां, आंधळ काय बोलाय नाही.
बर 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 म्हणजे
हां,
तुम्हाला पण त्यांनीच निवडून यावं वाटते का?
हे 100%. एवढं नियोजन करणार कोण नाही तर.
कमीत कमी मला कळते असं रस्ता कधी कुणी केलाच नाही.
बर
एवढं आमदार हे झालं, पण राजेभाऊ खरेंनी आज संध्याकाळी सांगितलं, उद्या सकाळी काम करून टाकले.
बर बर.
हां,
मग विद्यमान आमदार बिमदार कधी आलते का गावात?
काय कोण नाही, मतदान झालं, विषय संपला त्यांचा.
बर.
हां, नुसती खाणे कामं केलीत त्यांनी.
मग
पूर तालुक्यातील पोहरगाव या गावात मुर्मीकरण करण्याचे काम जोरात सुरू असून येथील गावामध्ये मोठ्या प्रमाणात राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून हा रस्ता केला जात असल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे.
सहर्ष स्वागत आहे. 247 मोहोळ विधानसभा आता काही दिवसातच लागणार असून आपापले नेते ज्या त्या परीने मोहोळ तालुक्यात त्यांचा डंका वाजवण्याचा प्रयत्न करत आहात. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पंढरपूरच्या 17 गावातील तालुक्यातील विविध कामाला शुभारंभ झाला असून माननीय उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून पोरगाव येथे ह्या रस्त्याचा मुर्मीकरण करण्यात आलं आहे. नागरिकाची संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर कुणी तर समाजसेवक राजू खरे यांच्या माध्यमातून हा रस्ता पूर्णपणे करण्यात आला. आणि चला आपण तसंच आपण काही नागरिकाच्या प्रतिक्रिया इथे घेणार आहेत.
इलेक्शन.
पोरगावचे काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहेत का हा रस्ता कोणाच्या माध्यमातून झालाय आणि किती दिवसात झालाय. काय सांगचाल नाव आपलं?
हॅलो, अंकुश पंढरीनाथ गायकवाड, पोहरगाव.
बर बर. कुणी केलं रस्ता काय?
हां, राजू खरे.
किती वर्षापासून असं रस्ता रखडलेला होता?
रस्ता अगोदर ही तर 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं, तिथे रस्ताच नव्हता बरं का.
बर.
राजू खरे तिथं आल्यानंतर आम्ही तिथं नागरिकांनी सांगितलं बाबा रस्ता करावा लागतोय, तर रस्ता लगेच काल चालू झाला आहे, रस्ता आज पूर्ण होत आला आहे रस्ता.
राजू खरे कशासाठी आलते ह्या गावात?
विधानसभेला आपले ते उमेदवार म्हणून उभा राहणार आहेत ती.
बर
हां, त्यांनी आपल्याला सांगितले आणि त्यांना मतदान आपलं 100% राहणार.
बर बर.
या लोकांचं आमच्या वस्तीत माझं एकट्याचं नाही, ही रस्ता ज्याने केला, ही वस्ती जी आहे पूर्ण पूर्ण 100% मतदान त्यांना होणार.
किती वस्ती मोठी आहे?
वस्ती एक 200, 500, 700 मतदान असेल, 700.
बर.
हां.
ह्याच्या आधी कधी राजाभाऊ आलते का तुमच्याकडे?
नाहीत, नाही आले. म्हणजे त्याच्या अगोदर नुसतं असं नाव ऐकून होतो आम्ही उभं राहणार, उभं 6 महिन्यापूर्वी असं चालू आहे, पण इथं कधी आले नव्हते. पण मोहोळचे आमदार ते आम्ही ते काय ते त्यांचा संपर्क आपल्याला नाही.
मोहोळचे आमदार, विद्यमान आमदार कधी आलते का? म्हणजे आमदार तर माहिती आहे नाही तुम्हाला, मतदान तर केलंय का ना तुम्ही?
आमदार माहिती आहे. आमदार आम्ही मतदान ते आपलं तो तुतारी असल्यामुळं, त्याने आपलं ती शरद पवार असल्यामुळे त्यांना आम्ही मतदान केले, त्यांना वैयक्तिक नाही. शरद पवारच्या पार्टीत उभा राहिल्यामुळे आम्ही त्यांना मतदान केले, पण आता नाही.
बर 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 बर. मग आता ती ajitpawar गटात आहे ती मग आता?
मग ते म्हणून त्यांना मतदान नाही, भाजपला आपण मतदान करत नाही.
बर बर बर
हां, मग आता राजू खरेंनी कामं केले ती त्यांना आपलं मतदान, आणि जे काम करताय त्याला मतदान.
बर बर.
हां.
काय सांगचाल तुम्ही ह्या बाबतीत रस्त्याच्या?
एकदम भारी रस्ता केलेला आहे. रात्री घाट घेऊन गेला आमच्या गावात.
बरं, पहिलं आपलं नाव सांगा, म्हणजे परिचय सांगा.
सुभाष सुभाष तात्या गायकवाड, राहणार पोरगाव, गायकवाड वस्ती.
बर बर
रात्री येऊन आमची भेट घेऊन गेलं. सकाळपारी लगेच मुरुम टाकायला चालू केलेला आहे. राजाराम खैरे याला माझा नमस्कार.
बर.
हां,
आता मोहोळ विधानसभा लागल, काय तुमची भूमिका गावाची काय?
आमची एक नंबर भूमिका आहे.
बर.
हा, होय.
विधानसभेला आता दुसरे बी नेते तुमच्याकडे येतील, आम्ही बी रस्ता करून दिला असतं, आम्हाला का सांगितलं ना असं म्हणल्यावर?
किती अहो अजून 50 येतील, अजून 50 येतील, आमची गाठा घेतील.
बर बर.
पण रात्री येऊन सकाळपारी रस्ता करणारा माणूस आम्हाला आताच उपलब्ध झाला. असं कोणच आतापर्यंत केलेलं नाही.
काय सांगचाल तुम्ही ह्या रस्त्याच्या बाबतीत?
ही चष्मा आता राजाभाऊ खऱ्यासाठी घाला लागली.
बर. हा चॉक.
फिक्स आमदार आहेत त्यांनी.
बर.
त्यांनी इतकी कामं केलीत या 15 ते 20 दिवसात, इतकी कामं केली, जिथं जायला येत नाही चिखलात ते चिखलच बंद केला आहे त्यांनी.
बर बर.
हां,
आता किती वय आहे तुमचं?
माझा आता 25 चालू आहे.
म्हणजे रस्ता किती वर्षापासून असाच होता?
मला आमच्या 512तला मग पुळूज गटातला तर कमीत कमी मला कळते असं रस्ता कधी कुणी केलाच नाही.
बर बर
एवढा आमदार हे झालं, पण राजेभाऊ खऱ्यांनी आज संध्याकाळी सांगितलं, उद्या सकाळी काम करून टाकले.
बर बर.
हां,
मग विद्यमान आमदार बिमदार कधी आलते का गावात?
काय कोण नाही, मतदान झालं, विषय संपला त्यांचा.
बर.
हां, नुसती खाणे कामं केलीत त्यांनी,
मग आता ह्या पंढरपूरच्या 17 गावात कोणी वालीच नाही का?
कोण वालीच नाही, फक्त राजाभाऊ खरेच आहेत आता.
मग बर. आता मोहोळ विधानसभा लागते, काय भूमिका तुमची?
राजाभाऊ खरे
दुसरी बी नेते उभारले, संजय क्षीरसागर ते.
काय उभारले तरी त्यांच्याकडे कोण बघणार बी नाही.
बर.
हां, बघणार बी नाही त्यांच्याकडे कोण, आणि कोणाची लायकी बी नाही राजाभाऊ खरे पुढं.
हा. बर.
हां, टिकणार बी नाही कोण, कारण ह्याने मतदान व्हायच्या अगोदर कामं केलेत, मतदान झाल्यावर तर किती काम आहेत.
आता किती किलोमीटरचा रस्ता झाला तरी?
आता कमीत कमी असं आड अडचणीतला एक 10-12 किलोमीटरचा रस्ता त्यांनी केलेला आहे. रानातला ऊस वाहतूक जिथनं ट्रॅक्टर निघत नाही तिथनं ना नाही सो खर्चानून केलं आहे त्यांनी, नेतृत्वून काहीच नाही.
बर. निधीतून केलंय का सोय खर्चातून? काय म्हणताय? बर.
हां, निधीतून एकही रुपया खर्च केला नाही, फक्त त्यांनी स्वतः खर्चाने केलेला आहे सगळं.
बर बर, काय मग सांगचाल ह्या रस्त्याच्या बाबतीत?
या रस्त्याला खड्डं पडलं होतं, पाणी चांगलं गोडगेवड होतं, एक बगली असं होतं.
बर
ओसाच ट्रॅक्टर जाताना असं कला इकडल्या साईडला कॅनल आहे, एखादं पेशंट डिलिव्हरीचं असलं इथनं जाताना धोकाच होता जीवाला हो. पण इथं गणपतीच्या आरतीला रवी पाटलाने त्यांची टीम पोचली, त्यांनी सांगितलं आमच्या आरतीला ते भाव आले, रस्त्याची अडचण बघितले बघितले बाबा म्हणले अडचण काय तुम्ही सांगा. ह्यांनी सांगितलं आमचं एक 7-8 रस्ता आहेत बाबा, कॅनल नदीच्या कडेचा भाग आहे, काय गोष्ट निघत नाही, तर शेतकऱ्याची अडचण येत्या. लगेच दखल घेतली. आज म्हणजे 12 तासाच्या आत रस्ता करणारा हा पहिला एकमेव माणूस आहे.
बर,
रात्री 10 वाजता गणपतीची आरती झाली. कारण भाऊ इथे हेच कारण पण काय होतं, खरसोळीला एक 50 लाखाचा निधी दिलता. मग तिथून काय पोरांची मागणी झाली की भाऊ आमच्या पण गावाला या. भाऊ आरतीला आल्यानंतर पोरांनी समस्या मांडल्या, समस्या मांडल्या गेल्या की रात्री 11 वाजता चर्चा झाली, सकाळी 10 वाजता मुरुम चालू झाला.
बर,
हो, पदावर नसताना एवढी काम आहे ते, पदावर असल्यावर काय केलं, दारा पत्र कॉन्क्रीट करणारा माणूस आहे. महत्त्वाची भूमिका काय आहे, हा राजभाऊ खरेसारखा जो माणूस आहे तो स्थानिक आहे.
बर,
उद्या जर आपल्याला काय अडचण आली कुठल्याही गोष्टीला असू द्या,
आता ही दुसरी बी नेते भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणून अजेंडा घेऊन यायला लागले, त्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
मग इतके दिवस कुठे गेले ते भूमिपुत्र?
बर
राजभाऊ खरे आल्यावरच कशी भूमिपुत्र म्हणायला लागली.
बर
ही जर ओरिजिनलच भूमिपुत्र असती तर मागेच निवडून आली असती ना.
बर, दुसरी बी नेते आहे ते आता संजय क्षीरसागर, ढोबळे, पवन गायकवाड.
हां, मग संजय अण्णा क्षीरसागर अपेक्षित ठरलेला माणूस आहे प्रत्येक पंचवार्षिक टर्मला.
बर,
हो, कारण त्यांची सिस्टीम तुम्हाला सांगतोय की 4.5 वर्ष कुठल्या चित्रातच दिसत नाही. तर त्यांचं प्रत्येक वेळेस 5-6 5-6 हजार मतदान पराभव झालेला आहे. कधी ह्याला लोटांगण घाल, कधी त्याला लोटांगण घाल, सगळी एकत्रित करून तरी सुद्धा त्यांचा विजय झालेला नाही.
विद्यमान आमदार कधी आलते का गावात?
विद्यमान आमदार ह्या गावात आले, तिथं एक त्यांनी सभामंडप दिला आहे, कुठं समाज मंदिर दिलं आहे, पण ते जिथं स्थानिक लोक आहेत, ते जिथं गरज आहे तिथं पाहिजे. कारण एखादी वस्तू जर आपण बांधली त्याचा उपभोग सगळ्या लोकांना घेता आला पाहिजे, व्यक्तिगत कुणाला त्याचा उपयोग घेता आला नाही पाहिजे. कारण सर्वसामान्य माणूससुद्धा त्याचा फायदा घेतला पाहिजे त्या गोष्टीचा. आणि विद्यमान आमदाराने बाबा आता आम्ही 3 दिवसाला ऐकतोय 2700 कोटी 2700 कोटी निधी आणला, पण कुठे गेला? 12 वाड्याचाच त्यांनी विकास केला आहे. हे 17 गावात काय आणले?
बर, काय सांगचाल रस्त्याच्या बाबतीत?
रस्ता खरे साहेबांनी, आम्ही खरे साहेबांनी, हां, राजू खरेंनी केला.
कुणी केलाय रस्ता पण? बर
आणि मी 9:30च्या दरम्यान बोलवलं होतं आरतीसाठी. आणि आरतीसाठी रिक्वेस्ट केल्यानंतर एक सकाळी 8ला काम चालू झालं, 8-9च्या दरम्यान काम चालू झालं.
बर,
10-12 तासाच्या आतच काम चालू केलं तिने.
ह्याच्या आधी कुठल्या नेत्याने असं केलंय का? म्हणजे आज तुम्ही सांगितलं आणि उद्या रस्ता चालू झाला, असं काय घडलंय का गावात तुमच्या?
कोणाला जमणार नाही ते, कोणालासुद्धा जमणार नाही.
बर,
हां हां, खरे साहेबांना कसं जमेल त्यांचं की त्यांना भेटायला जायचं, भेटायला गेल्यानंतर परत काम व्हायचं आपलं, ती बी 6 महिन्यानं वर्षानं असं आहे.
बरं. किती किलोमीटर रस्ता असेल साधारण ते?
अहो आम्हाला मापच नाही आता, काय आहे ते करून घ्या म्हणलेच साहेब.
बर.
हां, तुमचं जेवढं काम आहे तेवढं करून घ्या.
आता मोहोळ विधानसभा लागल, बरेचसे नेते समोर येताना दिसतात आपल्याला. तुमच्या गावाची भूमिका काय असेल?
आमच्या गावाची भूमी आमचं काम केलं ह्यांनी, आम्ही त्यांचंच काम करणार.
बर. तुमचं नाव आबा, नाव काय?
हा, पुंडलिक डोंगरे.
बर.
हां, इकडं दुकानला.
इकडं कुठे निघाला होता? बर.
हां,
रस्ता पहिला होता का? म्हणजे ह्या रस्त्यानं कधी आला हो का ह्याच्या आधी?
कॅनल निघाय आलोय, लय वेळा आलोय.
हा, मग रस्ता तयारच होता का पहिल्यापासून?
कुठला चिखलात होता.
बर.
हां,
मग कुणी केलं रस्ता काय?
हे खरे साहेबांना एकच नंबर करणार ते.
2 महिन्यावर आमदारकीच्या निवडणूक आहे, ती त्यांनी उभारणार आहे, ती कसं असेल?
बर
एकच नंबर काम.
बर. पंढरपूरच्या 17 गावात तुमच्या काय असेल भाऊला?
भावाला 80% मतदान होणार.
होणार
हो.
80%?
हां,
बर. विद्यमान आमदार कधी आलते का
येते तर मोहोळला.
मोहोळा?
हां,
तुमच्यापर्यंत आलं नाही ते आजपर्यंत?
कशाला येते तर
आता रे मतदान तुम्ही मतदान केलं नाही का?
मतापुरतं. अहो मग केलं की मतापुरतं येणार, पुन्हा कशाला येते? पुन्हा काय गाठ गाठ घ्यायची काय गरज आहे का?
नुसतं मतदानसाठी यायचं अडीअडचणीला, म्हणजे एखादा दवाखान्यात पेशंट असेल काय असेल ते कसं करायचं मग?
हां, मग काय काम आहे? हां, हो, मग ते असते तर मुंबईला पुन्हा पेशंट असल्यावर.
बर.
हां,
आता ह्या रस्त्यावरून जर एखादा पेशंट न्यायचं सिरियस म्हणल्यावर मग कशी त्याची अवस्था?
खांद्यावर.
खांद्यावर
हां, मग कसं न्यायचं? जास्त डिलिव्हरी वाटतच. हां.
आपला
जालना सीताराम चव्हाण.
इथंच राहताय?
इथंच आहे, पाटला शेजारी कडे बसून आहे.
बर. पहिल्यापासूनच? बर. कधी झालाय रस्ताही?
रस्ताही आज चालू आहे.
बर. कोणी केलाय?
या उमेदवारानं उभं राहिले खडे.
अरे बर.
हां, खरे. हां,
म्हणजे किती दिवसात केलं काय?
आज कुठलं रात्री भाषण झालं ना, आज जर खडी पडली.
म्हणजे रात्री भाषण झाल्यावर आज खडी?
हां, मग अहो कोणता आमदार बी आला नाही आणि कामदार बी आला नाही.
बर. आज ह्याच्या अगोदर कधी घडलंय? बर.
नाही नाही,
आमदार यशवंत माने आलेच नाहीत का गावात?
अहो कोण गावाला गांड सुद्धा बघितलं नाही कोणाची.
अरे मग हो.
हां हां, ह्याच माणसाने एवढं केलं.
बर.
हां
आमदार म्हणून चांगलं असेल का त्यांना?
मग आता कसं आहे?
हां,
आमदार म्हणून चांगली कामं करतील का निवडून आल्यावर?
एक नंबर होणार राहून. आणि कशाच काय नाही तर एवढं नियोजन केल्यावर मोरलं कसं होणार नाही, एक नंबर होणार.
बर. काय?
एवढा टपका आहे ना, एक मत सुद्धा बघितलं जाणार नाही.
बर बर.
हा, 100% मतदान होणार.
अजून काय अपेक्षा आहे ती का राजाभाऊ खरेकडनं?
बोला, काय सुद्धा नाही. अहो कोणाला विचारच करत नाही तर इथंच आपलं हाही चालू बोलायचं.
बर. स्वतःच्या खर्चातून केलाय का कसं?
आता स्वतः करताना असो, ते आमदार म्हणल्यावर उभं राहिल्यावर काय ते करतील हे, त्याबद्दल म्हणाय नाही.
बरोबर. मग आता कुठल्या पदावर नाही ती की त्यांनी, मग आता ही स्वतःच खर्च म्हणावं लागेल का कसं?
अहो पदार नसले तर ते ताकद आहे की माझं लढायचं काम आहे म्हणून यानं नियोजनही काढलेलं आहे आणि ही म्हणून 100% येणार.
बर. येणार.
हा, तुम्हाला आज सांगतो.
बर.
अहो एवढं ताबडतोब कोणत्याच आमदारानं कामदारानं केलं नाही.
बरं.
हां, या आज पडायला खडी रात्री भाषण झालं, आज रस्ता चालू. अंदाज जायची काय सोय होती काय?
पहिला कशी परिस्थिती होती इथली?
आणि निकी बेकार.
बर.
हां, अहो गाड्यानं बाळाजी बाय पंढरपूर सोन यायला लागत नाही, हाबड्यानं इथंच डिलिव्हरी होत होती.
गाड्या वगैरे जायला काय पर? अरे बर, एवढी गंभीर परिस्थिती होती.
हां, अहो डबरीच होती मांड्या इतकी, तर काय घालायची आहे काय?
बर,
हां, हे कामदारनं आमदारनं चांगलं केलं.
चांगलं केलंय.
होय, अगदी काळजीसुद्धा करायची गरज नाही.
बर बर बर
आणि मतदाना दिवशी तेवढं मला सूचना करा, हात वर करून मतदान करतो.
बर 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 बर.
हां, आंधळ काय बोलाय नाही.
म्हणजे एवढं. बर बर बर.
हां,
म्हणजे
तुम्हाला पण त्यांनीच निवडून यावं वाटते का?
हे 100% एवढं नियोजन करणार कोण नाही तर.
काम चांगले करेल.
हो, एक नंबर करेल बिचारा.
बाकीच्यांचं काय, त्यांनी मतं मागायला येतील की?
अहो त्याने आलं तर होय म्हणणार नसतं आम्ही, पण मतदान नाही वक्ताला काय आमच्यापाशी आलाय काय ते?
म्हणजे बटन दाबताना तुम्ही तुमच्याच माणसाला निवडून देणार.
अहो 100% म्हणतोय.
ओके, चालू केलंय.
काय सांगचाल रस्त्याच्या बाबतीत?
राजू खरेने केला आहे.
बरं, कधी केला?
परवा शेलते, काल चालू झाला.
कशाला आलते?
असे चालते भेळ गाव दौरा करायला, हां, गणपतीच्या आरतीसाठी.
बर बर. मग तुम्ही काय प्रस्ताव मांडला त्यांच्यासमोर काय?
रस्त्याचं दुसरं काय.
बरं. किती दिवसात पूर्ण केला रस्ता काय?
एका दिवसात.
एका ह्याच्या आधी कोणाला?
हो, केलं ते ना यशवंत त्याला.
बर, आलते का कधी गावात?
5 वर्षात तर नाही अजून.
मग हो, समस्या कशी काय, कोणाला सांगायचं काय?
काय आता कोण आलेच नाही तर कोणाला समस्या सांगायची.
मग आता ही रस्ता कोणी केलाय काय?
राजू खरे.
किती दिवसात?
एका दिवसात.
एका दिवसात? तात्याकडे गेलता हो कधी ह्याच्या आधी?
लई वेळाच गेलो.
बर, काय म्हणले काय नाही?
करू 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 म्हणजे
नुसतं करू म्हणजे कधी करायचं काय असं काय सांगितले नाही ते का?
काहीच नाही.
महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात काय?
काय काय नाही. 5 वर्षात हे गावाला कधी आले नाहीत.
बरं, हे राजाभाऊन किती दिवसात रस्ता करून दिला मग?
एका दिवसात. परवाशी आले ते संध्याकाळी.
बरं,
सकाळ उठून तर गाड्या लगेच पाठवल्या.
पाठवल्या. बर, काय आता मग आता तुमची भूमिका काय? म्हणजे आता हे विधानसभा लागल, मोहोळ विधानसभा,
राजू खरेलाच.
खरेलाच मतदान करणार का हो?
खरेलाच.
दुसरी नेते आहे ती घे, संजय अण्णा क्षीरसागर आहेत, अभिजित ढोबळे आहेत, ॲडव्होकेट पवन गायकवाड आहेत, रमेश कदम साहेब आहेत.
कोण ह्या गावाला कोण आजपर्यंत आलेच नाही तर 5 वर्ष आले नाही.
आलीच नाही ते? बर
5 वर्ष म्हणण्यापेक्षा 10 ह्या जसं मला कळतं असं कधी इलेक्शन झाले म्हणजे आलेच नाहीत, कधी चालेत नाही.
बर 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 बर. मग आता काय तुमची भूमिका?
राजू खरेच.
राजू खरेच. काय?
राजूभाऊ खरे.
बर, कधी केलंय काय?
12 तासात काम चालू.
12 तासाच्या आत?
काम चालू.
ह्याच्या आधी असं कसं घडलंय का गावात कधी?
कधीच नाही, कधीच बघितलं नाही, कधीच नाही.
कधीच नाही. बर, किती लांब आहे रस्ता तरी?
तरी आता टप्प्याटप्प्याने 10 ते 12 किलोमीटर रस्ता केला.
बर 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 बर. काल सांगितलं आज रस्ता चालू झाला.
पूजेला आलते, येता येता रस्ता भेटला, सकाळी काम चालू.
हां, बर, चालू केलं.
काम चालू.
बर, कधी मोहोळचे आमदार आलते का आपले तात्या?
कधीच नाही, मी तर बघितलंच नाही आतापत्र, बघितलंच नाही त्यांना आतापत्र.
बघितलंच नाही?
गावात केलं की
मतदान तर केलं का? कुणाला केलं?
यशवंत माने.
बर, कधी आलीच नाही ते?
कधीच बघितलं नाही.
मग कसं हो, काय रस्त्याची अशी परिस्थिती असताना हां एखादा पेशंट बिशंट कसं न्यायचं मग तुम्ही?
असे जण लय जण असे म्हणजे डेथ झालेत रस्त्यामुळे.
बर, एखादा डिलिव्हरीच पेशंट बिशंट मग खूप अवघड आहे.
खूप खूप अवघड आहे, खूप अवघड आहे.
आता ही रस्ता झालाय, काय सांगचाल तुम्ही त्या बाबतीत?
100% मतदान त्यांनाच.
कुणाला?
खरे खरे साहेब.
खरे.
वैरण घेऊन कुणीकडे?
चाललोय घराकडं आता, वैरण रानात तोडून आलोय.
हम्म.
चाललो दादा, मार्ग आता चांगला झालाय. गुडघाभर इथं डबरीच होती गावभर.
हा. हा.
आईला मी म्हणतो काल तर डबरी होती ना, आज कशी काय असं झालंय म्हणलं, काय भानगड काय म्हणलं. परत मी विचार केला, चौकात विचारलं कोणी केलाय काय मुरमीकरण काय.
बर. हा. हम्म.
अरे काल राजूभाऊ खरे आलत, त्यांनी करून टाकलाय म्हणलं. अरे काल तर आलत ना, आज कसं काय झालं म्हणलं, एकदम असं काय अचानक.
हम्म.
अरे दोन दोन महिने लागा पुढारी येऊन जाते तर इथं कोण बघायला सुद्धा येत नाही.
हा, हा, हा.
आज अचानक मी पहिल्यांदाच माझ्या तर आयुष्यातला, माझा आता किती 26-27 वय झाले, पहिल्यांदाच असलं मी बघतोय की बाबा काल आलेला पुढारी आज करूनच गेलाय.
हम्म. हम्म.
रानात गुडघा गुडघाभर पाय घुसतेत.
हम्म.
इथं ही चांगला रस्ता असून सुद्धा गुडघाभर पाणी, गुडघाभर पाक ती अर्धा किलोमीटर फिरून यावं लागत होतं आमच्या घराकडे.
बर बर.
काल म्हणतोय मी काल तर डबऱ्यातनं इथनं जात नव्हतं आम्ही, खालनं जात होतो ना, आज कसं काय एवढं भरलं. म्हणून मग आज विचारून बघितलं, नंतर मग कळालं की बाबा राजूभाऊ खरेने म्हणलं लागा एक नंबर माणूस म्हणलं लागा.
पटलं का?
काय तर पटायच काय राहिले, सगळंच सगळंच पटवलं.
हम्म. गाडीचं मडगाड काढून ठेवलं होते.
अहो ती त्याच्यासाठी तर काढलं होतं ह्या डबऱ्यामुळं, पण आता झाले म्हणल्यावर आता बसवायचं घरी गेल्यावर, काय करायचं मग.
हा. बर. म्हणजे एकंदरीत भारी वाटायला लागले वाटतं मग.
भारी म्हणजे एकच नंबर माणूस भेटलाय बरं का.
हम्म.
अहो आमचं गाव तळ्यात ना मळ्यात होतं आधी, हा कोणच बघायला येत नव्हतं.
बर.
अहो मेन रस्ता ही, ह्यालाच डबरी येते, मग कुठल्या पुढाऱ्याला काय करायचं आहे, चाटायचं आहे कोणत्या पुढाऱ्याला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
राजूभाऊ खरे पहिल्यांदा ऐकायला पण माणूस आणि एक नंबर काम पण झालं बघा त्यांचं.
आता 2 महिन्यात आमदारकीच्या निवडणूक आहे ते, मतदान कुणीकडे असेल वातावरण?
हा आता तुम्ही विचारताय, विचारायची सुद्धा गरज नाही हो.
हा.
काय आता विषय आहे का आता, ओनली वन राजूभाऊ खरे जायचं, हे ना वन साइडेडच आहे बघा, दणकाच आहे इथं.
होय. हा. बाकी कोण नाही ते?
हा कोण सुद्धा नाही. अहो विषयच हार्ड केलाय. अहो जिथं बघेल तिथं रस्तच करून दिले.
बर बर बर.
कुठं माणसांना वाट माहित नाही तिथं सुद्धा रस्ते करून दिले. काय सांगायचं, मुरमीकरण करून दिले.
तुमची 17 गावं मोहोळला जोडली ती, मग तिकडे पण वातावरण असंच असेल मग.
विषयच नाही तर मोहळला जोडले.
हम्म.
आता फक्त आम्ही वाटच बघतोय राजूभाऊ कधी उभारतेत.
हम्म.
हा.
आणि बाकीचे मग काही नावं सांगतो, म्हणजे आमदारकीसाठी प्रयत्नशील आहेत. खरं तर पवन कुमार गायकवाड हे नाव माहिती आहे का?
कुठलं?
त्यांनी कामतीचे आहेत, म्हणजे मोहोळमध्ये कामती म्हणून आहे.
अहो आम्हाला ना, आमच्या गावातली आम्ही ओळख नाही ती कधी. काल राजूभाऊ ऐकलं म्हणून मनात तर बसलं नाही तर कशाच काय हो, कोण कुणाला ओळखत नाही इथं.
संजय क्षीरसागर देखील आमदारकीसाठी उभारणार आहेत, त्यांना ते पण मोहोळचेच आहेत.
कुठलं? नाही. अहो मोहोळचा आत्ता संबंध आलाय तरी सुद्धा कोण गाठ घेई नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा हा, सुट्टीच देत नाही ती, कोणीच येत नाही इकडं.
आता तुम्ही कोणाचं कौतुक करायला लागला होता, ते राजाभाऊ खरे ह्या पंढरपुरात इकडलेच आहेत ते म्हणते ते, खरं आहे का?
आहेत की.
पंढरपूर इकडलेच आहेत.
हा हा, गोपाळपूरचे म्हणून कळालं.
बर.
सगळी अहो हिस्ट्रीच काढली नंतर अन एवढं भारी काम केलंय म्हणल्यावर काय करता.
मग मग 17 गावं तुमची त्यांच्या पाठीमागे जातील वाटतंय.
अहो अहो वन साइडेडच आहे, फिक्सच म्हणा हो.
हम्म. हम्म.
तुम्ही असं उभं राहायचं पण सांगू नका.
विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी 2700 कोटीचा निधी ह्या 5 वर्षात आणलाय.
हा हा, कुठं दिला सांगा की, आता विचारताय तुम्ही, सांगा.
मग तुम्हाला झाले का कामं वगैरे?
काय नाही बघा, एखादा रोड झालेला मला आठवला बरं का, पण काय सुद्धा नाही दुसरं, बाकी काय सुद्धा नाही.
हं. नाही.
काय ती त्यांच्या त्यांच्याच भागात कामं करून घेते ती. आमच्या गोरगरीब जनतेला कोण बघतंय हो? जिथं मतदान जास्त आहे तिथंच बघणार ती लोक.
शासकीय विश्रामगृहाला जनता दरबार वगैरे लोकांना बोलवते, म्हणजे कामं वगैरे करते ती, तिकडे कधी गेला नव्हता का?
कधी बोलवलंच नाही तर, माहितीच नाही तर हे आम्हाला कधी आम्हाला सांगितलं पण नाही, काहीच माहित नाही हो.
हम्म. त्यांचा जनता दरबार होतो माहिती आहे का? हा.
आम्ही शेतकरी माणसं, आम्हाला कोण बघतंय हो?
गावात
हम्म, हम्म.
फक्त मतदानापुरती येते ती.
मतदान तर होत आहे? गावात मतदान तर होत आहे का?
होत आता होतंय का आता 26 म्हणल्यावर वय आता मतदान करतोय की हो.
बरं, मग का दुर्लक्ष केलं जातं तुमच्याकडे?
आता काय माहित, नुसतं आता मतदाना वेळेस येते ती शेपाशी द्यायला, आपलं चुटका देते ती, काय दुसरं.
म्हणजे तुमच्या गावात जर निवडणुकीच्या टायमाला पैसे वगैरे वाटले तरी पण मतदान फिरणार नाही आता.
हम्म. हे आता पैसे त्यांच्याकडनं घेणार आणि इकडं मतदान करणार राजूभाऊ खरेला दणक्यात.
हम्म. बुकी टेंगुळ.
टिंगुळच आहे.
हा. बर.
सुट्टी नसती.
हा, हा, हा. तिकडे बिग बॉस बघताय का?
अहो अहो SKRQ झडकोय तिथं.
हा. हा.
ए सूरज शिवाय दणका नाही. आप्पाचा तर विषय हार्डच आहे.
कुठल्या आप्पाचं?
आप्पाचा वरच्या आप्पाचा विषय हार्डच आहे, पण राजूभाऊचा तर सगळ्यात हार्ड आहे विषय इथं तर पोरगाव मध्ये.
हा.
LOK MAHARASHTRA news channel.
हा हा.
तिकडे.
अहो, असला दानशूर व्यक्ती मी आतापर्यंत बघितला नाही हो.
हां. हम्म, हम्म, हम्म.
अहो, जायचं सोडा गणपतीसाठी फक्त आमचं मंडळ किती लहान आहे, त्याच्यासाठी बोलवलं होतं फक्त.
हां.
राजूभाऊ डायरेक्ट आले आणि संध्याकाळी तर जेवढा आम्हाला आम्ही प्रस्ताव दिलता ती क्लिअरच करून टाकला.
हां.
अहो, सकाळी तर उठून झोपेतनं उठून बघतोय तर टिपर इकडं कुणाच व्हायला लागलेत म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
एकंदरीत त्यांना प्रतिसाद भेटेल.
100% भेटणार गिराव, 100%.
हम्म, हम्म.